काय सांगाल नाईक साहेब, आज काजूपाडा या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आदरणीय अजितदादा पवार साहेबांना या ठिकाणी आदरांजली वाहिलेली आहे, काय सांगाल?
काजूपाडा येथे आमची शाखा आहे, पीपल्स रिपब्लिकन पक्षाची शाखा आहे. या ठिकाणी राणी गुप्ता ह्या आमच्या महिला अध्यक्ष आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करतो आहे. अजितदादा पवार यांचं अपघाती विमान दुर्घटनेमध्ये निधन झालेलं आहे. 3 दिवसाचा शासकीय दुखवटा या ठिकाणी ठेवलेला आहे शासनाने. काजूपाडा शाखेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांना शोकसभा, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी शाखेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी नव्याने निवडून आलेल्या नगरसेविका ज्योत्स्ना हसनारे, पारधी साहेब आणि अनेक आमचे उपस्थित कार्यकर्ते पक्षाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित होते. दादांना आदरांजली वाहण्यासाठी आम्ही सर्व ग्रुप एकत्र झालेले आहोत. अजितदादा पवारांचं अपघाती निधन होणं म्हणजे महाराष्ट्रासाठी फार मोठी शोककळा आहे. दादा आपल्यातून निघून गेलेले आहेत. सातत्यानं 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद या महाराष्ट्रात त्यांनी भूषवलेलं आहे. अथांग असा जनसमुदाय त्यांच्या अंत्यविधीला इथे उपस्थित होता आणि कुठल्या शब्दामध्ये मी त्यांचं स्मरण करू हे मला सुचत नाही. पक्षाच्या वतीनं हा जो छोटासा कार्यक्रम आम्ही येथे आयोजित केलेला आहे, सर्वांच्या उपस्थितीमध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दादांना काजूपाडा शाखेच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आलेली आहे. दादांचं काम म्हणजे खरोखर नावांनाजोगं काम आहे. संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी हादरलेला आहे. अचानक दादा आमच्यातून निघून गेलेले आहेत. त्यामुळे असा नेता आम्हाला आता दिसणार नाही. पडद्याच्या आड झालेले आहेत दादा, आमच्यातून निघून गेलेले आहेत. या शोकसभेच्या याच्या माध्यमातून मी आपणांना सांगतो आहे की दादांसारखं जे कार्य जे महाराष्ट्राला हे लाभलेलं आहे, त्यांनी सर्वांनी त्यांची जाणीव करून घ्यायची आहे आणि असा नेता होणे हा कठीण आहे. सर्वप्रथम मी माझ्या परिवाराच्या वतीनं, शाखेच्या वतीनं एक आदरांजली वाहत आहे दादांना. नमस्कार.